हाय हॅलो नमस्कार, मी प्रगती तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला आमच्याकडे कोणकोणत्या प्रकारची झाडं आहेत हे सगळं मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर आता संध्याकाळची वेळ आहे, तर त्याआधी मी संध्याकाळचं वातावरण तुम्हाला दाखवते. चला. तर हे संध्याकाळचं वातावरण आहे आणि हा जो व्ह्यू आहे तो आमच्या टेरेसवरून दिसत होता. तर संध्याकाळची साडेसहा पावणे सातची वेळ होती आणि बघू शकता की छान थोडंसं हलकंसं ऊन पडलं होतं आणि वातावरण एकदम शांत होतं. तर आता तिली सांजेची वेळ होती, तर पहिल्यांदा आता देवाला दिवाबत्ती करून घेतली आणि नंतर म्हणलं आता तुम्हाला सगळी झाडे दाखवूयात. तर आता दिवाबत्ती वगैरे झाली आणि आता आपल्या मेन गोष्टीकडे आपण वळूयात. तर पहिल्यांदा लिलीच्या झाडापासून आता मी सुरुवात केलेली आहे आणि पहिलं जे दाखवलं ते लिलीचं झाड होतं आणि हे जे हे जे झाड आहे ते नागवेलाचं आहे. तर ते आता खालून फुटत चाललं आहे आणि इकडच्या साईडला पण लिलीचं झाड लावलं होतं आणि मध्ये नागवेल लावलं होतं. त्यानंतर हे पण आपलं शोचंच प्लांट आहे. आपल्या बारामतीमध्ये के व्ही केमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा तिथून आणलं होतं, तर हे शोचंच आहे. त्यानंतर हे गुलाबाचं आहे. आता गुलाबाची झाडं तशी आमच्याकडे जास्त आहेत, पण त्याला आता फुलं नव्हती कारण छाटली होती काही काही झाडं त्यामुळे. त्यानंतर आता इथे पण सगळे गौरी गौरी गणपतीमध्ये बघा ह्या फुलाचा रेड कलरचा जास्त उपयोग केला जातो, तर त्याचंही झाड आहे आणि हे पा आणि त्याच्यातच हे पांढऱ्या गुलाबाचं देखील झाड आहे. पण ह्या झाडाचे जे गुलाब आहेत ना, म्हणजे हे जे फूल आहे तर ते फूल फक्त झाडाला चांगलं दिसतं. जर आपण ते तोडलं तर त्याच्या लगेच पाकळ्या सगळ्या पडून जातात आणि फूल जास्त वेळ म्हणजे ते आपण हाताळू शकत नाही, कारण ते पाकळ्या लगेच त्याचे निखळून जातात. त्यानंतर इथे पण लिंबाचं झाड लावलं होतं छोटंसं, आत्याच्या मामांनी दिलं होतं, तर ते लावलं होतं आम्ही. त्यानंतर हा जो सेक्शन आहे तो इथे सगळं आमची अबोलीच होती आणि त्याच्यामध्येच लाजाळू पण होतं, पण ते आता सगळंच मिटून गेलं होतं. आणि आता इथली बरीचशी अबोली जी आहे ती काढून टाकली आहे. पहिल्यांदा आमच्याकडे अबोलीचं एक रोप पण नव्हतं आणि आता एवढी सारी झाली आहेत की आता ती सगळी काढून टाकावी लागतात आम्हाला. त्यानंतर इथे जास्वंदीचं आहे, पण ही जास्वंदी जी आहे ती पूर्ण अशी गच्च आहे, म्हणजे पाच पाकळ्यांची नाही तर जास्त पाकळ्यांची आहे. आणि त्याच्याच बाजूला तर आता हे तगरीचं झाड आहे आणि ह्याला कंटिन्यू फुलं असतात, त्याच्यामुळे आता देवाला फुलं ठेवायचं टेन्शनच येत नाही. त्यानंतर हे सिद्धेशने एक असंच लावलं होतं. आता हे झाड बहुतेक बिट्ट्यांचं असावं. त्याच्याच बाजूला आता हे चाफ्याचं झाड आहे. ह्याला पांढऱ्या आणि पिवळा अशा दोन मिक्स कलरचा चाफा येतो. त्यानंतर हे छोटंसं आपलं शोचं झाड आहे आणि हे सुद्धा म्हणजे इथे आम्ही पहिल्यांदा नागवेल लावला होता हा, पण तो जास्त फुटला नाही, पण पलीकडच्या साईडला जास्त फुटला होता. त्यानंतर हा जो आहे तो सोनचाफा आहे आणि त्याच्याच बाजूला आम्ही शोचं झाड लावलं होतं. तर बघूयात म्हणलं फुटतंय का ते. आणि हे सिद्धेशने एका ट्रेमध्ये कोथिंबीर टाकली आहे. तर आता हे जे आहे ते सगळे आमच्याकडे शोचीच जास्त झाडं आहेत आणि चिनी गुलाबाचे जास्त प्रकार आहेत. तर आता फुलं आली नव्हती कारण आता संध्याकाळची पण वेळ होती आणि सकाळी सगळी फुलं तोडली होती, त्याच्यामुळे आता जास्त फुलं नव्हती झाडांना. आम्ही जास्त करून पोर्चमध्ये सगळी शोची झाडं आणि जास्त करून चिनी गुलाबच लावलेला आहे. आणि म्हणजे दारा आपण जेव्हा एंट्री करतो तेव्हा त्याच्या साईडला एका कुंडीमध्ये मनी प्लांट आणि त्याच्यातच थोडंसं गोखरणी टाकली आहे, तर तीच उगवली आहे. मनी प्लांटपेक्षा गोखरणीच जास्त उगवली आहे आणि मनी प्लांट आम्ही थोडंसं आता कट केलेला आहे. तर आता हे जे आहे ते आता ह्या बाटल्या कापून आम्ही त्याला कलर वगैरे वगैरे देऊन मस्त डेकोरेशन केलं आहे पोर्चमध्ये. तर आता ते कसं वाटतं हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि वरतीसुद्धा आम्ही गॅलरीमध्ये ह्या सगळ्या बाटल्या अशा अर्ध्या कट करून त्यात झाडे लावून लटकवल्या होत्या. आणि हे सुद्धा बाटल्यांचंच आहे, पण हे सगळ्यात पहिल्यांदा केलं होतं त्याच्यामुळे त्याला कलर द्यायचा राहिला आहे. तर जाऊ द्या, जास्त नका त्याला ते इग्नोर करा थोडंसं, कारण त्याला फक्त कलर दिला नाही आहे, बाकी सगळ्याला कलर दिलेला आहे. त्यानंतर हे सुद्धा शोचंच झाड आहे आणि त्याच्यामध्येच निळ्या कलरची गोकर्णी आहे. तर त्याला आम्ही मध्ये काठी राहून लावली होती आणि साईडनं सगळी तार लावून असा गोल राऊंड केला होता आणि त्यालाच तो वेल सगळा गुंडाळला होता. तर तो आता बघू शकता वेल खूप जास्त मोठा झाला आहे आणि तो राऊंड आकार जो आहे तो व्यवस्थित दिसत नाही आहे. तर इथे पण गुलाबाचं झाड आहे आणि साईडला जी आहे ती पांढरं गुलमोस आहे. आणि इथे पण काही अबोलीची रोपं होती आणि सगळीकडे गुलमोसच दिसेल तुम्हाला इथे, कारण कितीही उपटून टाकलं तरी पण परत परत त्याची रोपं येतच आहेत. तर हे सुद्धा शोचंच झाड आहे आणि कुंडीच बघू शकता तुम्ही पूर्ण झाकून गेली आहे आणि खाली आम्ही लाकूड ठेवलं होतं, तर ते पण आता लाकूड झाकून जात आले. तर तुळशीच्या ओट्यावरती इथे सगळीकडे आम्ही अशीच.
शोची झाडं आणि जास्त करून चिनी गुलाब. दुसरे आमच्याकडे जास्त झाडे बघायलाच भेटणार नाही. हे दोन शोची आणि चिनी गुलाबच जास्त बघायला भेटेल. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेला तुळशीला पण अगरबत्ती लावली होती. आणि इथे जी आहे ती पांढरी गोकर्णी आहे. आता ही पहिल्यांदाच लावली आम्ही आणि त्याला देखील राऊंड केलेलं आहे. आता थोडंसं उगवलं आहे, म्हणजे एकदम छोटंसं झाड उगवलं आहे त्याचं, अजून ते मोठं व्हायचं आहे. त्यानंतर इथे पण सगळं तेच होतं. आणि पांढऱ्या जे डब्यात आहे ते थोडं पप्पांचं शुगरचं औषध आहे, तर ते आता काय आहे ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगते. त्यानंतर इथे ब्रह्मकमळ होतं, तर आता ह्या ब्रह्मकमळला बऱ्याच वेळा फुलं येऊन गेलेली आहेत. तर आत्ता एवढ्या ह्याच्यात तरी नाही आलेली, पण बऱ्याच वेळा मला वाटतं श्रावण महिन्यात गेल्या वर्षी खूप जास्त आली होती आणि आता परत काही आलीच नाही आहेत. आता बघूयात ह्या श्रावण महिन्यात येतात का नाही. तर आमच्या घरात जेव्हा आपण एंट्री करतो तेव्हा एंट्रीला दोन्हीकडे दोन सीताफळाची मोठी अशी झाडे आहेत. आणि इथे बघू शकता सगळीकडे गुलमोसाची रोपं उगवली आहेत छोटी छोटी. आणि आता इथे ह्याच्यातच बटन गुलाब देखील आहे, पण त्याला आता फूल नाही आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जास्त कळणार नाही. आणि मोगऱ्याची पण त्यातच झाडे आहेत, पण ते आता सगळे कट केलेले आहेत कारण त्यांचा जो सीझन आहे तो संपलेला आहे. बघू शकता इकडच्या साईडला पण एक सीताफळाचं झाड आणि एक जास्वंदीचं आहे. आता हे जास्वंद पाच पाकळ्यांचं आहे. तर आता घराचा जो व्ह्यू आहे बाहेरून तो असा काही दिसतो. आणि पोर्चमध्ये तर डेकोरेशन आम्ही सगळं झाडांचंच केलं आहे. त्यानंतर आता संध्याकाळच्या वेळेला करायचा होता वडापाव. तर पाव आणले होते, बटाटे एकीकडे लावले होते आणि म्हणलं आता मिरची तळण्यासाठी पटकन मिरची कट करून घेऊयात. तर आता इथे मी मिरचीच कट करत होते आणि एकीकडे दीदी बेसन पीठ चाळत होती. तर ती मला बोलली की मला नको घेऊ तुझ्या व्हिडिओमध्ये, तर मी तिला जास्त नाही घेतलं, फक्त तिने भरताना तेवढंच फक्त तिचा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यानंतर परत बटाटे सोलायचं काम माझ्याकडेच होतं. वडापाव करायचा म्हणलं की बटाटे लावायचं, मिरच्या चिरायच्या, बटाटे सोलायचे आणि वडे करून द्यायचे, हे सगळे काम माझ्याकडेच असतात जेव्हा आमच्या घरी वडापाव बनतो. त्यानंतर पटकन आता सगळे जे बटाटे आहेत ते सोलून घेतले. आणि ॲक्च्युली काय झालं होतं की बटाटे जे आहेत ते थोडेसे शिजलेच नव्हते, थोडे थोडे कुठे कुठे कच्चेच होते. पण दीदीने विचारलं की बटाटे शिजलेत का, तर मी हो बोलले, कारण साडेसात आठ वाजलेले पार आणि पटकन बा आमच्या बाबांना लवकर जेवायला लागतं, त्याच्यामुळे मग मी म्हणलं की ठीक आहे शिजले आहे म्हणून. पण जास्त नव्हते कच्चे, थोडेसेच कच्चे होते. ठीक आहे म्हणलं होऊन जातील मिक्स सगळे. जाऊ द्या, भाजी चांगली झाली आणि वडापावही चांगला झाला. बटाटे जास्त कच्चे नव्हते त्याच्यामुळे सगळं व्यवस्थित झालं आणि मम्मी पण रागवली नाही. जाऊ द्या. बघू शकता आता सगळं बटाटे वगैरे सोलून झाल्याच्या नंतर बटाटे काय काय बटाटे जी थोडीशी जी कच्ची आहे त्याची साल निघली नव्हती. तर वडापाव झाला. सगळ्यांनी वडापाव खायला नक्की या.
I hope तुम्हा सर्वांना माझा आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. बाय.